अभंग जगद्गुरु तुकोबारायांनी विशेष दसरा आणि दिवाळी या दोन्ही सणामध्ये 21 दिवसाचा पण तुकोबारायांनी एका दिवशी आणलेत.
दिवसाचा अंतर आहे.
दसरा दिवाळी एका दिवशी आणली. का आणले? तर संतजन, हरिजन भेटले, गुणीजन भेटले, महात्मे भेटले, दर्शन झालं की खऱ्या अर्थानं आमच्या जीवनातला तोच दसरा आणि दिवाळी आहे.
सद्गुरू
ह्याचं मूल्यमापन होऊच शकत नाही. अमूप जोडिल्या जगातलं सगळं सर्व सुख संतांच्या संगतीत आहे, संत भेटल्यानंतर आहे संगतीत.
त्यांना
आदरणीय विनायकजी ठिगळे हे आमच्या घरी आले.
अहो, हे फुगा करू नका हो.
आणि तुमच्या समेत आज खऱ्या अर्थानं आमचा दसरा दिवाळी आमचा हा सण आहे.
घ्या.
अरे बाप, गरम आहे.
मग म्हणूनच आनंद आहे, थोडं थोडं घ्या.